नमस्कार मित्रांनो, मी ओमकार काळे, गावाकडचा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज वार बुधवार एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, उमरखेड येथील बैल बाजार आहे मित्रांनो. तुम्हाला बैल बाजार काय भाव आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. उमरखेड बैल बाजार आहे मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. हो, उमरखेड बैल बाजारात मित्रांनो बैल आलेले आहेत. किती दाती आहेत भाई?
हे दाती आले भैया.
दाती आले का? कामाला कसे आहेत भाई?
आम्हाला एक नंबर आहे.
एक नंबर. अं, काय रेट सांगले याची?
याची एक नव्वद म्हणाले.
एक नव्वद म्हणायत. बघून घ्या मित्रांनो, पाय वगैरे, शिंगोटी एकसारखी आहे, खांदा पाठीमागून बघा मित्रांनो, एक नंबर लाल कलरमध्ये आहेत मित्रांनो बैल. मागचे पाय बघून घ्या. एक नव्वद म्हणालेत. फायनल किती होईल भैया?
फायनल एक सत्तर पासून होईल भैया.
एक सत्तर का?
हो.
बरं भैया, तू नाव सांग.
Abhishek Balaji Jadhav.
Abhishek Balaji Jadhav. Mobile number सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस चौसष्ट एक्केचाळीस सत्याऐंशी.
हां, एक्केचाळीस सत्याऐंशी. ठीक. कुणी इच्छुक असाल तर या भैयाला कॉल करू शकता. एक नंबर जोडी आहे मित्रांनो,
टॉप क्वालिटी आहे, टॉप.
टॉप क्वालिटी आहे मित्रांनो, एकदम गरीब,
एकदम गरीब.
देणार नाही काही नाही.
नाही नाही.
ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो, पायात वगैरे लाल कंधारमध्ये बैल आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. यायचे दोन दहा सांगितले का?
याचे दोन दहा.
दाती किती आहे ते?
हे दाती सहा सहा.
सहा सहा दाती. कामाल चार चार दाती का?
चार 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 चार.
कामाल कामाला एक नंबर.
कामाला एक नंबर.
बघा मित्रांनो, किती म्हणले? दोन दोन दहा सांगले मित्रांनो.
दोन दहा.
एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाचे. पाठीव बघून घ्या, भोरा नाही काही नाही. मागचे पाय समोर होणार भाऊ थोडं. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता उमरखेड बैल बाजारामध्ये. फायनल किती होतील भैया?
फायनल याचे एक सत्तर होतील.
एक सत्तर होतील का? ठीक आहे,
खूप गरीब आहेत.
बरं बरं. एकदम गरीब बैल आहेत मित्रांनो, मोठ्या मापाचे, उमरखेड बैल बाजारामध्ये आलेले आहेत. नेहमी धावून राहते का आपल्या धाव?
नेहमी दावण इथंच राहणार.
ठीक आहे, बारा महिने.
बारा महिने.
कधी उमरखेड बैल बाजारात आले त्यांना अवश्य भेट द्या मित्रांनो. त्यांचा नंबर घेतला, त्यांना कॉन्टॅक्ट करा आवडले तर.
या एकोणनव्वद पंच्याहत्तर तेरा झिरो दोन बावन्न.
एकोणनव्वद पंच्याहत्तर तेरा झिरो दोन बावन्न. ठीक आहे, धन्यवाद. गावरानी आहेत मित्रांनो, बघू शकता उमरखेड बैल बाजार. किती आहेत दाती बघ? दाती किती आहेत?
अवधात दोन दात.
अवदात दोन दात. कामाला लावलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. पायात बघून घ्या, पाठीवर. गावरांमध्ये आहेत अवदात दोन दात, एक नंबर क्वालिटी.
एकदम शाहू. किती सांगले मामा याचे?
एक पस्तीस.
एक पस्तीस. पस्तीस सांगले मित्रांनो, बघू शकता उमरखेड बैल बाजार. एक नंबर क्वालिटी गावरांमध्ये आहेत. पाय बघून घ्या. एक पस्तीस सांगलेत. फायनल किती होतील मामा? फायनल
फायनल होईल एकतीस मध्ये.
एकतीस मध्ये फायनल होईल होईल म्हणायत मित्रांनो उमरखेड बैल बाजारामध्ये. मागून बघू शकता शेपूट पाय एक नंबर क्वालिटी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. गावरांमध्ये आहेत मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. लाल कंधारमध्ये आहेत का भाऊ? लाल कंधारमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. ते दाती किती आहेत भाऊ? सहा सहा दाती. कामाला कसे आहेत? वखर नागर कशाला या ना. पायात बघून घ्या मित्रांनो. चार चार दाती म्हणले का?
सहा सहा.
सहा सहा दाती आहेत मित्रांनो. लाल कंधारमध्ये आहेत. पाय बघून घ्या. शिंगोटी खांदे मागचे पाय बघून घ्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटी लाल कंधारमध्ये. काय सांगले भैया याचे?
एक चाळीस.
एक चाळीस सांगले बापून. फायनल किती होतील बापू?
देऊ एक पस्तीसला.
बर बर. नंबर सांगा तुमचा एकदा. सत्याहत्तर शहाण्णव बहात्तर सत्त्याण्णव चौतीस. नाव काय म्हणले? ठीक. गाव कोणतं भाऊ आपलं?
बिटरगाव खुर्द.
पिंपळगावचे आहेत मित्रांनो. उंबरखेड
बिटरगाव खुर्द.
उंबरखेडच्या बैल बाजारात आले.
हा.
शेतकऱ्याचे आहेत नाही?
हम्म.
शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. पुन्हा लागल्यास त्यांचा नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. खेड बैल बाजारामध्ये लाल कंधार आहेत ना भाऊ? लाल कंधार लाल कंधार आहेत मित्रांनो. दाती किती आहेत भाऊ? सहा सहा दाती आहेत. हो. कामाला कसे आहेत भाऊ? कामाला फुल गॅरंटी आहेत. पाय बघू शकता यांचे. शिंगोटी बघा, पाठीवर सुद्धा बघून घ्या. काय सांगले भाऊ याचे?
त्याचे दोन दहा.
दोन दहा सांगलेत मित्रांनो, बघू शकता. फायनल?
फायनल होईल कमी जास्त.
बर बर. लाल कंधारमध्ये मोठं ते
हो, गावरान.
शे कोणाचे? तुमचे दुसरे कोणते तिकडे?
हे पण या भाऊचे आहेत मित्रांनो. याची काय सांगली भाऊ?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार सांगली मित्रांनो, बघू शकता. दाती किती आहेत भाऊ हे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहेत हे. कामाला कसे आहेत हे?
नंबर एक.
नंबर एक. एक लाख तीस म्हणले का?
एक लाख साठ.
एक लाख साठ हजार सांगली मित्रांनो, बघू शकता. जाऊ का असं इकडून? एक लाख साठ हजार सांगली मित्रांनो. लाल कंधारमध्ये जोड आहे. तुम्हाला आवडल्यास त्यांचा नंबर घेतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा भाऊ एकदा तुमचा.
बहात्तर अठरा झिरो चार झिरो एक तीस.
बहात्तर अठरा झिरो चार झिरो एक तीस. गाव कोणतं भाऊ म्हणले तुमचं?
गोजेगाव.
गोजेगाव. बघा मित्रांनो, कोणी इच्छुक असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. लाल कंधारमध्ये मोडतात का भाऊ हे? दाती किती आहेत?
सहा सहा.
सहा सहा दाती आहेत मित्रांनो, बघू शकता. पाय बघून घ्या, एकसारखी शिंगोटी. कामाल भाऊ? कामाल फुल गॅरंटी आहेत. पाय बघून घ्या, खांदे शिंगोटी, मागची साईड बघून घ्या.
हॅलो.
गावरामध्ये यात लाल कलर आहे, टॉप क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर गोरे आहेत. दाती किती आहेत म्हणते भाऊ? सहा सहा दाती आहेत मित्रांनो, बघू शकता. उमरखेड बैल बाजारामध्ये आलेले आहेत. नंबर सांगा भाऊ एकदा तुमचा. नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर. कोणी इच्छुक घेण्यासाठी असेल त्यांना अवश्य कॉल करा. उमरखेड बैल बाजारामध्ये आलेले आहेत. सहा सहा दाती आहेत मित्रांनो. पाय वगैरे बघून घ्या, एक नंबर जोड आहे, टॉप क्वालिटी, एकदम शाहू मित्रांनो. बैल बघून घ्या. भाऊ एकदा रेट सांग की याची. रेट रेट किंमत राहिली, किंमत सांगा की. बघा मित्रांनो, लाल कंधार आहेत का मामा हे? का गावरानी?
नाही ना का
गावरानीमध्ये मोडतं. दाती किती आहेत मामा हे?
गावदा दोन दात.
अवदात दोन दात आहेत मित्रांनो, बघू शकता. गोरे नवीन हात वासरं.
किंमत ब्याऐंशी हजार, द्यायची पंच्याहत्तर हजार म्हणून.
ब्याऐंशी हजार सांगलेत, द्यायचे पंच्याहत्तर हजार. कामाल मामा?
आम्हाला गा- गाडी पायथ्या वखराला लावल्या.
कामाल गाडी पायट्या वखरा लावलेली आहेत मित्रांनो, बघू शकता. गावरांमध्ये वासरं आहेत, अवदात दोन दात, एक नंबर क्वालिटीचे आहेत. कुणी घेण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांचा नंबर घेतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा. मामा नंबर सांगा ना एकदा तुमचा.
चौऱ्याऐंशी बारा एक्क्याऐंशी सतरा अडुसष्ट.
नाव काय म्हणले आपलं?
पंजाब नव नामदेवराव नवघरे.
नवघरी. उमरखेड बैल बाजारामध्ये आलेले मित्रांनो, कोणी इच्छुक असेल घ्यायचे घेण्यासाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.